माझं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं गुळंबा बनवायचं म्हणून, कारण इंस्टाग्रामवरती पण बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की ताई गुळंबा बनवा.
काय विषय?
तर हा व्हिडिओ आज खास त्यांच्याकरता. आणि या कैऱ्या ज्या आहेत ना गुळंबा बनवण्यासाठी लागणाऱ्या, अगदी शेतामधून ताज्या ताज्या अशा तोडलेल्या आहेत मी, बघू शकता तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये.
चीक डोळा लावला का?
येस, वेळ न लावता चला आता मी सुरुवात करते आपला गुळंबा बनवायला. तर पहिल्यांदा तर कैऱ्या मी स्वच्छ पाण्यामध्ये टाकल्या, खळाखळा धुवून घेतल्या. त्याचा जो चीक असतो सर्व कैऱ्यांवरती आजूबाजूला वगैरे चिकटलेला होता, तर त्यासाठी व्यवस्थित स्वच्छ कैऱ्या मी धुतल्या आहेत. आणि मग ह्याला किसून घ्यायचे, सॉरी किसून नाही, वरची साल काढून घ्यायची आहे. माझं प्रत्येक वेळेस व्हिडिओ बनवताना माझं जे पहिल्यांदा बोलायचं असतं ना ते राहूनच जातं की नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मुडी अँड फुडी यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे माझं नेहमी राहून जातं, म्हणून आता मी परत तुम्हाला म्हणते हॅलो नमस्कार, मी आहे प्रियंका आणि तुमचं स्वागत आहे माझ्या मुडी अँड फुडी चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि कमेंट आणि लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या आवडत्या लोकांसोबत. सो आता फायनली माझ्या या ज्या कैऱ्यांची वरची साल आहे ते काढून झाली आहे. नंतर जो चीक येतो ना तो भागसुद्धा मी काढला आहे, कापून घेतला. आणि मग ही घरामध्ये अशी किसणी होती, मला वाटलं नव्हतं की मला घरात किसणी सापडेल म्हणून, पण होती. आणि मग एक छोटीशी कढई घेतली आणि त्याच्यामध्येच हे खिसायला घेतलं. आणि या कैरीच्या आतमध्ये अशी कडक झालेली कोई आहे, तर मग ती कोई जी आहे ना ती काढून टाकायची नंतर आणि वरचं वरचं सर्व खिसून घ्यायचं. सो एकदम स्मूथली खिसलं जात होतं, काही अडचण नाही. व्यवस्थित अशी मी कैरी दोन्ही कैऱ्या आहे ना किसून घेते. आणि अजून दोन तीन कैऱ्या घरामध्ये आहेत, त्याचं मी परत काय बनवू मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्कीच व्हिडिओ बनवेल वेळ काढून. हा पण व्हिडिओ खरोखर वेळ काढून बनवला आहे. बऱ्याच दिवसापासून चाललेलं माझं बरं का की मी गुळंबा बनवेल म्हणून. आणि मला जेव्हा इंस्टाग्रामवरती कोणी कमेंट केलं होतं ना की ताई गुळंबा बनवा म्हणून, तर मला ॲक्च्युअलमध्ये खरंच नव्हतं माहिती की गुळंबा असतो काय. मी नंतर यूट्यूबला सर्च मारलं, अच्छा मग हे गुळंबा कैरीचा बनवला जातो. आणि मी पहिले व्हिडिओ बघितला की गुळंबा कसा बनवतात आणि मग नंतरनं मला पण खायला पाहिजे होता म्हणून मग मी बनवायला घेतला आणि हा व्हिडिओ परत तुमच्यासाठी बनवला. ओके, तर इकडे माझं फायनली या दोन कैऱ्या खिसून झालेल्या आहेत. तर अशा खिसल्यानंतर ह्या किसणीला असं चिकटलं जातं ना हे सर्व, तर मग हे सर्व साफ करून घ्यायचं आणि मग आपल्याला हे ठेवायचं आहे गॅसवर. सो पहिले मी काय केलेली की एक दुसरी कढई ठेवली होती ज्यामध्ये मी गुळंबा बनवेल म्हणून, पण आता ही कढई हटवते इकडनं आणि ज्या कढईमध्ये खिसलंय हीच कढई आता मी गुळंबा बनवायला ठेवला. सो गॅस पेटून घ्यायचा वेळ न करता. आणि हा आहे आमच्या शेतातला गूळ.
आमच्या गावचा गूळ एकदम काळा, चवदार गुळाचा गुळंबा खरोखर हेल्दी असतो बरं का. रोज एक चमचा खायचा, जसं आपण गुलकंद खातो तसंच हा गुळंबा पण. मोठे मोठे खडे आहेत, काही काही हरकत नाही, बरोबर ते विरघळून जातात गॅस पेटवल्यावर, जसं जसं ऊब लागते त्याला गरम झालं की. आणि दोन मोठ्या कैऱ्या घेतल्या होत्या, अंदाजे पाव किलोच्या हिशोबाने मी पाव किलोपेक्षा थोडंसं कमी असं गूळ यामध्ये मिक्स केलं. सो आता वेळ न करता ह्याला असं छान परतवून घ्यायचं. आणि जसा जसा वेळ जातो ना, हे परतवून घेतल्यावर खाली एवढं पण नाही चिकटत, ते गूळ टाकेपर्यंत थोडंसं लागलं गॅस मोठा असल्यामुळं, पण हे निघून जातो परत. आणि जसं जसं वेळ जातो आपला हे परतवत असताना तसं तसं हे गूळ जे आहे ते यामध्ये एकजीव होतो आणि पूर्ण विरघळायला लागतो. आणि ह्याचा कलर पण खूप छान चेंज होतो का, तुम्ही पुढे पुढे बघा तुम्हाला दिसेलच. तर आता थोडासा विरघळलाय, तर परत थोडा वेळ ठेवायचा ह्याला आणि मग हे असं या लेवलला येतो. म्हणजे आता म्हणजे पूर्ण असा गूळ विरघळलाय. मला असं वाटत होतं की मी गूळ खूप जास्त टाकलाय, तर म्हणून आहे ना त्यातला जो मोठा मोठा खडा होता जो अजून विरघळला नव्हता, जसा की हा वाला खडा, त्याला मी असं वेगळं केलं. अजून एक आहे तो पण मग मी नंतर काढून घेतला ह्याच्यातून. आणि अशी कन्सिस्टन्सी बनते. त्याला आता छान असं उकळवू द्यायचं आहे. परत कलर चेंज झाला, आता लालचा पूर्ण चॉकलेटी कलर झाला, एकदम मला गाजरच्या हलवाचं असं वाटतं कन्सिस्टन्सी. आणि नंतर यामध्ये मी वेलची पूड टाकून घेतले आणि परत छान असं परतवून घ्यायचं आहे. खरोखर सुगंध पण खूप छान येतो बरं का. आणि एकदम रसाळ असं त्या कैरीच्या जो किस होता त्याच्यामध्ये पूर्ण गूळ जाऊन बसतो. आणि खरोखर मी खाल्लाय हा रात्री, असा खूप जास्त खाल्लाय, तीन चार चमचे एवढं खायला नको होतं तरी मला खूप आवडला. जसं मी चाटत होते तसं मला जास्तच तोंडात घालावं असं वाटत होतं. सो ऑलमोस्ट हा बनलाय बरं का. आता ह्याला थंड करून आहे ना मी एका प्लास्टिकच्या पात्रामध्ये काढून घेते. सो असा हा गुळंबा बनलेला आहे, खूप छान टेस्टी झाला होता. आता हा मी या प्लास्टिकच्या छोटूशा डब्यामध्ये भरतीये, भरून तर ठेवला, आता दोन दिवस पण मी याला टिकवणार नाही कारण मला खायला आवडतो असा पदार्थ. सो तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला एक कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही पण बनवा, खूप सोपी रेसिपी आहे, खूप सोपी पद्धत आहे आणि खूप दिवस टिकतो बरं का हा गुळंबा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.